नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जबरदस्त मराठी चारोळ्या. पहिली चारोळी आहे, आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. याचप्रमाणे इतर चारोळ्या. अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती. अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती. सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती, एकच राजा छत्रपती. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान, तुम्हीच आमचा स्वाभिमान. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही.
शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची महती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची महती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा. बोट छाटली तयांची, त्या शिवबांना मानाचा मुजरा, त्या शिवबांना मानाचा मुजरा. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूला आणले शरण. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूला आणले शरण. आम्हाला आहे त्यांचा अभिमान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान. आणि यानंतर शेवटची जबरदस्त चारोळी. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन आणि सुंदर चारोळ्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.